कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्जतच्या निवडणुकीसंदर्भामध्ये आपण चर्चा करतो. एकेकाळी संस्कृत नेता कर्जतच्या राजकारणामध्ये त्यांची ओळख कायम राहिली आणि एक अनुभवी नेता ज्यांच्या कामाची कर्जतच्या राजकारणात नव्हे रायगडच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः काँग्रेसचे अनुभवी नेते एकेकाळी बंधु पाटील म्हटल्यानंतर सगळ्या काँग्रेस नेते कर्जतला यायचे आणि बंधू पाटलांच्या घरी आल्यानंतर काँग्रेस, रायगडातली काँग्रेस कशी असायचे याच अनुषंगातले थोड्या दिवसापूर्वीच त्यांनी राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि पुन्हा एकदा तटकरेंच्या मदतीला धावलेले आहेत. सर, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
खरं तर काँग्रेस बंधु पाटील झेडपीमध्ये असताना सार्वजनिक बांधकाम असतील सगळे खाते तुम्ही अनुभवलेले आहेत. आताच्या स्थितीमध्ये बघितलं की बंधू पाटलांचं नाव संस्कृत नेता, भले तुम्ही पडद्यामागे अनेक भूमिका केलेल्या आहेत, कसं वाटतं पक्षप्रवेश झाल्यानंतर जुन्या आठवणी आल्या पुन्हा एकदा?
हो, एकोणीसशे ब्याण्णव साली रायगड जिल्हा परिषदेमध्ये तटकरे साहेबांच्या सोबत मी काम केलं. ते जिल्हा परिषद अध्यक्ष होते. त्याच्या आधी जवळजवळ अकरा वर्ष जिल्हा परिषद ही शेतकरी कामगार पक्षाकडे होती ना, आम्ही सगळे नवीन होतो, अनुभव काहीच नव्हता.
हो,
त्यामुळे हे कसं काय जमेल अशी एक शंका लोकांच्या मनात होती, आमच्याही मनात होती. परंतु सुदैवाने सर्व गोष्टींचा बारीक सारीक अभ्यास करून तपशीलवार जाऊन आम्ही त्या सगळ्यावर मात केली आणि अतिशय चांगल्या तऱ्हेने जिल्हा परिषद आम्ही चालवली. त्याच्यामध्ये बांधकाम आणि अर्थ सारखं महत्त्वाची खाती माझ्याकडे होती.
महत्वाचं खातं.
परंतु ते करत असताना मी इतरही खात्यांचा मला एक असा माझा स्वभाव आहे, माझी सवय आहे की जे जे आपल्याला त्याच्यातून आकलन करता येईल तेवढं करावं आणि आपलं व्यक्तिमत्व जास्तीत जास्त परिपूर्ण कसं होईल याच्या याकडे माझा पूर्वीपासूनचा एक सोस आहे म्हणा किंवा आवड आहे म्हणा, आणि त्या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषदेमध्ये चांगल्या तऱ्हेने काम करू शकलो. अनेक स्वातंत्र्यप्राप्तीनंतर रखडलेले प्रकल्प, उदाहरणार्थ
पण ज्यावेळेला मला आठवतं, ज्यावेळेला रायगडच्या राजकारणामध्ये सर्वाधिक काम करणारा चर्चेतला चेहरा म्हणून तुमच्याकडे त्यावेळेला पाहिलं गेलं होतं. मूळ मुद्दा असा आहे की मग त्या काळातली कामं आजही चांगली दिसत आहेत, दर्जेदात्मक दिसत आहेत. त्या काळातला अनुभव कसा होता झेडपी मधला?
नाही, अनुभव मी सांगितलं ना. आता उदाहरणार्थ आपल्या तालुक्यातला भोईरवाडीचा पूल, अनेक वर्ष अनेक आमदार आले, खासदार झाले, त्या पुलाचा त्याला काय मुहूर्त मिळत नव्हता.
हम्म. हम्म.
पण त्यावेळेला तत्कालीन पालकमंत्री आपले धारकर साहेब आणि बांधकाम मंत्री मला वाटते स्वर्गीय शिवाजीराव देशमुख होते, त्यांचं खूप सहकार्य मला लाभलं. आणि त्या पुलाचं काम असेल, कर्जत चौक रस्ता असेल, त्याच्यानंतर एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की जे उंबरखिंड जे आहे, उमरे गाव आहे खोपोली पाली रोडवर, त्याच्या आतमध्ये लोक राहतात, संपूर्ण फॉरेस्ट आहे.
हम्म. हम्म.
तिथे तीन साकव बांधण्यात मला त्याच्यामध्ये यश मिळालं की ते फॉरेस्टमुळे मी उमरे खानावर रस्त्याच्या भूमिपूजनाला गेलो होतो आणि तिथं ते लोक आले आणि म्हणाले आमच्या गेल्या वर्षी दोन मुलं वाहून गेली त्या पाण्यामध्ये, आमच्याकडे काही सोय नाही आणि फॉरेस्ट असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे फॉरेस्टच्या अडचणी.
हम्म. हो.
तर मी सहज विचार केला आणि मग त्याच्यावर मात करून त्या ठिकाणी तीन साकव बांधले.
हम्म.
असे काही कार्य म्हणजे असे काही ठराविक प्रकल्प किंवा विकासाची कामं माझ्या डोळ्यासमोर होती आणि ते करण्यात मला सुदैवाने त्याच्यात यश मिळालं. या आठवणी आजही, सत्ता आज आहे उद्या नसते, परंतु तुमच्या कामाच्या रूपाने जे केलेलं योगदान ते लोकांच्या दीर्घकाळ स्मरणात राहतं. आजही मी फिरतो.
हम्म.
आता मधल्या काळात मी माझा राजकीय टच कमी होता, परंतु समाजाची नाळ माझी कधी तुटलीच नाही.
हम्म.
लोकांच्या सर्व जाती धर्म सर्व स्तरातल्या लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणं, शक्य ती मदत करणं, हे काम माझं अविरत सुरू आहे. जो आमच्या वडिलांपासून आजोबांपासून वारसा आहे, त्यामुळे समाजाच्या सची नाळ माझी कधी तुटली नाही. आणि त्यामुळे मी राजकीय याच्यापासून जरी दूर असलो तरी मला काय तो फरक तसा जाणवत नाही.
सर, एकेकाळी काँग्रेसमध्ये तुमचा दबदबा होता. सगळे जर रायगडातले जेव्हा कुठे आले तर पहिले बंधूंच्या पाटलांच्या घरी जेवायला गेले पाहिजे. सगळ्या काँग्रेस, आजची काँग्रेसची अवस्था आणि त्यातली काँग्रेसची अवस्था कसं मनाला खतखत वाटतंय, अरे ही काँग्रेस कुठे गेली आपली?
निश्चितच खदखद वाटण्यासारखीच परिस्थिती, वाईट वाटण्यासारखीच परिस्थिती आहे. परंतु त्याला राज म्हणजे प्रांतिकच्या स्तरावर झालेले काही निर्णय, रायगडकडे झालेलं दुर्लक्ष, अंतुले साहेबांचा पराभव झाल्यानंतर त्यांचं जे खंबीर नेतृत्व रायगड जिल्ह्याला होतं त्याच्यातही झालेली फुटतूट म्हणा काही म्हणा, त्याच्यामुळे रायगडची काँग्रेस ही दिवसेंदिवस कमकुवत होत गेली. आणि मग राजकीय अस्तित्व जर आपलं शिल्लक ठेवायचं असेल तर नाईलाज असतो अनेक रायगडातल्या नेत्यांना पक्षांतर करावं लागलं.
हम्म.
रामशेठ ठाकूर असतील, रविशेठ पाटील असतील, असे दिग्गज लोक अलीकडच्या काळात तर अजून फेरबदल झालेत, मी त्या तपशिलात जात नाही. परंतु शेवटी असं आहे की राजकारणात आपल्याला सर्वाईव्ह व्हायचं असेल तर आता मग काहीतरी पर्याय निवडावा लागतो, नाही तर त्याच्यातून आपण बाहेर फेकले जाऊ, बाद होऊ, म्हणून या लोकांनी काँग्रेस सोडली आणि मग दिवसेंदिवस काँग्रेस पक्ष हा कमकुवत होत गेला.
हम्म. सर, मूळ मुद्दा असे पतंगराव झाले, बाळासाहेब थोरात झाले, हर्षवर्धन अशोक चव्हाण झाले, हर्षवर्धन पाटील असतील किंवा असे दिग्गज नेते जे आहेत, सगळ्यांसोबत तुम्ही काम केलं, एक काँग्रेसचे नेते म्हणून होते, तर तुम्हाला एखाद्या काँग्रेस नेत्यांबद्दल अनुभव कसा होता? म्हणजे कुठल्या हा तुम्हाला नेता खूप आवडला असा?
आमचे पालकमंत्री होते स्वर्गीय पतंगराव कदम. <clears throat> खूप मोकळ्या मनाचा आणि प्रेम करणारा हा नेता. <clears throat> Sorry, Antule साहेबांसुद्धा त्यांच्याबद्दल सुद्धा तेच म्हणता येईल की प्रशासनातला एक दांडगा अनुभव असलेला हा नेता आणि गरिबी गरिबाची जाण असलेला हा नेता. त्यांचं प्रशासन जर तुम्ही बघितलं, एक दीड वर्षाचा त्यांना काही फार कालावधी मिळाला नाही. जून एकोणीसशे ऐंशी ते जानेवारी ब्याऐंशी, दीड वर्षाचा कालावधी, पण त्यात अनेक त्यांनी चांगले निर्णय, म्हणजे संजय गांधी रोजगार संजय गांधी रोजगार योजना, त्याच्यानंतर ती पेन्शनची योजना, त्यानंतर हुतात्मा स्मारकं, त्याच्यानंतर पहिल्यांदा सोसायटीचं कर्ज माफ केलं त्यांच्या काळामध्ये, ते तुमचे ट्रॅफिक पोलीस वगैरे पोलीस जे हाफ पॅन्टवर आपल्याला दिसायचे पूर्वी, त्यांना फुल पॅन्ट दिलेले, असे अनेक खूप छोटे मोठे चांगले निर्णय त्यांच्या काळात झाले. त्याचप्रमाणे पतंगराव कदमांचा एक पगडा माझ्या याच्यावर राहतो. ते पालकमंत्री सुदैवाने त्यावेळेला आमचे होते आणि अनेक कामं विकासाची मार्गी लागण्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातलं नेतृत्व मी बघितलं आहे. त्यां पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर बरंचसं मी फिरलो आहे. तर तिथले कार्यकर्ते आणि नेते त्यांची जडणघडणच कितीतरी वेगळी आपल्या ह्याच्यापेक्षा. ते एकमेकाला विसरत नाहीत, एकमेकाला मदत करण्याचा त्यांचा आणि पक्षीय राजकारण कायम मनामध्ये न ठेवता इतर विकासाच्या कामामध्ये निवडणुका झाल्यानंतर ते सगळे एकत्र येऊन काम करतात. हा खूप चांगला त्यांचा त्यांची जमेची बाजू म्हणता येईल.
त्या काळामध्ये प्रशासनात तुमचा वजन होतं, दबदबा होता, तुम्हाला अधिकारी सगळा अनुभव असल्यामुळे घाबरायचे का त्या काळामध्ये? तुम्ही फोन केला की एक समज सुटल्या किंवा लोकांशी टच होता, म्हणजे इतकं नॉलेज असल्यामुळे कदाचित हा प्रशासनावर फरक झाला का?
तर आता घाबरायचे हा म्हण शब्द तसा बरोबर वाटत नाही, परंतु माझा स्वभावच आहे, मी मगाशीच म्हणलं की एखाद्या गोष्टीच्या मुळाशी जाऊन त्याचा अभ्यास करणं, त्याची खात्री करणं आणि मगच ते अधिकारी जो कोणी असतील संबंधित त्यांना फोन करणं किंवा त्यांना सूचना देणं. त्यामुळं त्यांचा एक असा जवळजवळ समजच होऊन गेला होता की यांचा फोन आला म्हणजे हे काम आपल्याला कुठल्याही परिस्थितीत करणंच भाग आहे किंवा ते रितसरच असणार. आणि अवैध कामाला मी कधी फारसं प्राधान्य दिलं नाही किंवा त्या बाबतीत भानगडीत पडलो नाही, <laughs> कधीच केली नाहीत.
म्हणजे आर्थिक कामं केली नाही कधी,
आपला कार्यकर्ता चुकला तरी त्याला समज द्यायची, त्याला पाठीशी घालून वाटेल त्या गोष्टीवर अधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून दबाव आणायचा, या गोष्टी कधी मी केल्या नाहीत.
सर, कर्जतच्या राजकारणावर येऊया. तुम्ही संस्कृत नेते आहात, सांस्कृतिक ज्या पद्धतीने कर्जतचं राजकारण व्हायला पाहिजे होते, आता एकमेकांना खो देण्यामध्ये सगळ्या पैशाचा वापर, सगळं तुम्ही राजकारण जवळून पाहिलं, काँग्रेसपासून अनेक तुमचं नाव कर्जतच्या राजकारणामध्ये बंधूंचं नाव घेतलं जातं. कसं पाहता ही सगळी अवस्था कशामुळे झाली हे कर्जतकरांना कळलं गेलं पाहिजे.
नाही, आता हे बदल काय एका दिवसात होत नाहीत आणि सगळं सगळी राजकीय परिस्थिती म्हणजे महाराष्ट्रभर पाहिली किंवा देशभर पाहिली तर कमी अधिक प्रमाण या नको त्या गोष्टींचा प्रभाव आता वाढत चालला आहे. मग त्याला तुम्ही नेते जबाबदार म्हणणार की मतदार जबाबदार म्हणणार हा पुन्हा एक वेगळा विषय आहे. परंतु हे चाललंय ते काय बरोबर नाही, म्हणजे मनाला समाधान देणारी ही गोष्ट नाही. जर पैशानेच सगळं काही मॅनेज होणार असेल, मतदार विकत घेणार असतील आणि मतदार विकत जात असतील, म्हणजे मतदार आता आपला स्वतःचा लिलाव करून घ्यायला लागला.
मग लोकशाही धोक्यात आली आहे, लोकशाही धोक्यात आली.
हां, त्यामुळे म्हणजे मला असं वाटतं की स्वातंत्र्य मिळालं तेव्हा ब्रिटनचे पंतप्रधान मला चर्चिलांचे उद्गार आहेत की यांना अजून स्वातंत्र्य द्यायला अवकाश आहे, they are not matured enough, असं काहीतरी माझ्या ऐकिवात आहे, तो नेमका शब्द मला माहिती नाही, की बुवा अजून यांना एवढ्यात स्वातंत्र्य देऊ नये असं काहीतरी त्यांच्या बोलण्यात आलं होतं. तसं तात्पर्य असं की लोकांनी सुद्धा याचा खूप विचार केला पाहिजे, नागरिकांनी. पण आता ते हे दुष्टचक्र आहे. नागरिक म्हणतात हे गेले एकदा निवडून की पुन्हा आमच्याकडे बघत नाहीत, त्यामुळे आताच काय तो आमचा फायदा करून घेऊया.
येत नाहीये
पुढारी म्हणतात की आम्हाला एवढा खर्च येतो निवडणुकीला, अमुक होतं तमुक होतं, मग आम्ही हा खर्च कुठून करणार, असं ह्या it's a vicious circle, त्याला आपण दुष्टचक्र म्हणतो ना, अशा पद्धतीचं आहे. आता ते सिस्टीमच अशी झाली, यंत्रणाच अशी झाली, त्यामुळं ते कशी थांबणार आणि कोण थांबवणार हा एक अनाकलनीय मुद्दाच, म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, या समस्या असं मला वाटतं.
सर. पण मूळ मुद्दा आहे की तुम्ही अनेक जेव्हा काँग्रेसचे प्रश्न असताना मांडायचे, पण कर्जतच्या प्रश्न कुठल्याही राजकीय नेत्या बोलत नाहीये, लोकांना पाणी मिळत नाहीये, कर्जत मतदारसंघात तीन तीन धरणं येत आहेत, ते सुद्धा सगळे नवी मुंबई ठाण्याला मुंबईला जाणार आहेत. मग कर्जतकरांनी काय करायचं? मग लोकप्रतिनिधी कुठे आहेत किंवा बाकीच्या पक्षातले नेते काय फक्त एकमेकांना वार करण्यापुरते तुमच्या आमच्या पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे कोणालाच पडलेले नाहीयेत.
नाही, हा तुमचा मुद्दा अगदी रास्त आहे, बरोबर आहे. खरं म्हणजे या बाबतीमध्ये सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे. एकमेकाची उणी दुणी काढून त्याच्यावर भाष्य करत राहून ते सगळं वेळ आणि आपली शक्ती फुकट घालवण्यापेक्षा तुम्ही या प्रश्नावर एकत्र आलं पाहिजे सगळ्यांनी, आणि त्याच्यावर लागणारा त्याचा म्हणजे लढा देणं म्हणा लोकशाही मार्गाने किंवा त्याच्यावर सरकारवर दबाव आणणं म्हणा, या गोष्टी करणं अत्यंत आवश्यक आहे. पण तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे की त्या बाजूकडे दुर्लक्ष होऊन आता जे काही हे चाललेलं आहे ते फारसं शोभनीय नाही.
सर, तुम्ही पक्षप्रवेश झालेला आहे, तुमच्या चिरंजीवांचं झालेला आहे, तटकरेंकडे काय चर्चा आली, काय म्हटलं तटकरे, काय जुन्या आठवणी वगैरे त्या काळामध्ये? आता पंकज पाटलांचं पुनर्वसन राष्ट्रवादीमध्ये काय पद्धतीने होणार आहे?
नाही, आता हे पुनर्वसन वगैरे नाही, मी त्यांना सुरुवातीला सांगितलं की राजकीय एखादा निर्णय असा जेव्हा होतो त्याच्यात कुठेतरी देवघेव म्हणजे टेक अँड गिव्ह पॉलिसी म्हणतात, काही कमिटमेंट देणार का तर आम्ही येणार, हे जाणार, आणि हा व्यावहारिक भाग आहे. असे अनेक ठिकाणी जे प्रवेश होतात ते असंच काहीतरी होतं.
हो,
पण माझ्या बाबतीत किंवा त्याच्या बाबतीत मी त्यांना सांगितलं की नाही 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 पैशाचा तर नाहीच, परंतु इतरही कुठली काही मागणी असेल तरच मी येऊ आणि काम करेन असा काही विषय झालेला नाही.
नाही, तुम्हाला पैशाची गरज नाहीये, माणुसकीची.
आणि मी स्वतः पक्ष प्रवेश करण्यामध्ये फारसा उत्सुक नव्हतो. त्यांनाही माहिती आहे, त्यांच्या आमच्यासोबत जे जिल्हा अध्यक्ष होते सुधाकर भाऊ घारे, त्यांचे तालुका अध्यक्ष होते शेखर पिंगळे आपल्याचे होते, असे पाच सहा लोक, त्यांनाही त्याची कल्पना आहे की मी त्यांना नाही म्हणत होतो स्वतःसाठी. तुम्ही पंकजला त्याची इच्छा असेल तर त्यांनी काम करावं सोबत, तुमचं नेतृत्व त्याच्या बाबतीत चांगलं आहे, त्याच्यात त्याची काही जडणघडण व्यक्तिमत्वाची होईल. परंतु मला मधल्या काळामध्ये मी या सगळ्याच्यापासून दूर होतो आणि आता करायची माझी मानसिकता नाही आहे. त्यांनी पण आग्रह केला, बाकीच्या सहकार्याने आग्रह केला की तुम्ही एकदा प्रवाहात यावं, तुमच्या अनुभवाची, अभ्यासाची, अमुक तमुक, ते माझ्याबद्दल मी बोलणं बरोबर नाही, पण त्याची गरज आहे आम्हाला, तेव्हा तुम्ही हा निर्णय घ्या. अशा तऱ्हेचा फारच आग्रह झाल्यानंतर या निर्णयाप्रत मी आलो. आणि दुसरं एक असं की रोज मला शंभर दोनशे माणसं भेटतात, नागरिक भेटतात वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये, तर त्यातले रोज पाच पंचवीस लोक तरी मला असे भेटायचे की तुम्ही कुठेतरी सक्रिय व्हा, आम्हा आम्हाला गरज आहे तुमची, तुमच्या अनुभवाची, तुमची कामाची पद्धत, पूर्वी त्यांनी घेतलेले अनुभव, तर आम्हाला असा एक आश्वासक चेहरा पाहिजे, एक व्यक्तिमत्व पाहिजे की आम्ही कोणाकडे जाणार नेमकं, की जिथे आमच्या काही गाराण्याची दाद लागेल, असं आम्हाला एक अधिक एक भांडत असतं असं नाही, पण आम्हाला अजून एक त्याची याची गरज आहे असं सातत्याने लोकांच्या बोलण्यात येत होतं.
ओके, बंधूंची गरज आहे कर्जतला, बाकी नाही ते सगळे घाबर भांडत असल्यामुळे जाणार कुठे?
ते फारसं मी मनावर घेतलं नाही. पण आता हे कसं आहे की वेळ आल्याशिवाय काही घडत नाही, ते सगळा योगायोग मला वाटतं जुळून आला आणि पुन्हा एकदा त्या प्रवाहात येऊन चार लोकांच्या आपल्यामार्फत प्रश्न सुटले तर मला त्याचा जास्त आनंद होईल, ज्याला आपण इंग्रजीमध्ये जॉब सॅटिस्फॅक्शन म्हणतो, की आपल्या हातातून काही काम होऊ शकलं, त्याच्यात इतर कुठला मुद्दा असण्याचं कारण नाही, सगळं जग मला ओळखतं. त्यामुळे पुन्हा एकदा काम करायचा निर्णय मी घेतला. आम्ही सोबत एकत्र काम केलेलं आहे. तटकरे साहेबांनी त्यांच्या ते जिल्हा अध्यक्ष होते, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, मी बांधकाम, माझ्याकडे बांधकाम विभाग होता, आम्ही खूप चांगलं काम केलं आहे. आणि याही पुढे काय अशी संधी मिळाली तर त्यांच्यासोबत काम करायला, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला मला आवडेल, जेणेकरून आपल्या तालुक्याचे अनेक प्रश्न आहेत, तुम्हाला सांगतो, मतदारसंघाचे, तालुक्याचे आहेत, जिल्ह्याचे आहेत, एवढं मोठं फार्म हाऊसचं जाळं आपल्याकडे विणलं गेलेलं आहे, त्या लोकांचा आपण उपयोग करून घेऊ शकतो.
पर्यटनाच्या
आता पनवेल कर्जत लोकल सुरू होणं गरजेचं आहे लवकरात लवकर.
लोकल सेवा.
पनवेलचा एअरपोर्ट आला, आता पनवेलचं सॅच्युरेशन झालं, त्याच्यानंतर कर्जत हेच एक एकमेव शहर आहे, गाव आहे की ज्याचं विस्तारीकरण होऊ शकतो आणि ते सुद्धा आता माथेरानसारखं थंड हवेचं ठिकाण इथे आहे, विद्युत प्रकल्प टाटाचा आहे, आता तो टोरेंटो आणखीन एक प्रकल्प येऊ घातलेला आहे.
येतोय.
या सगळ्या तुमचं लोकलचं टर्मिनस आहे कर्जत, म्हणजे सगळ्या लोकल्स इथपर्यंत येतात. घाट सेक्शन इथून सुरू होत असल्यामुळे सगळ्या गाड्यांचा थांबा इथे टेक्निकल असो की नसो, पण त्या गाड्या थांबतात, त्याचा आपल्याला काय उपयोग करून घेता येईल. अशा एक ना दोन अनेक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या बाबतीत आपल्याला समस्या सोडवताना ट्रॅफिकचा प्रश्न आता नव्याने निर्माण झाला आहे.
निर्माण झालं.
कर्जत शहरापुरतं म्हणायचं झालं तर खरं म्हणजे ही पाणी योजना घ्यावी म्हणून आम्ही मोठा लढा स्वर्गीय माजी आमदार तुकाराम सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला घ्यावा लागला.
लढा हो. सुर्वेंच्या नेतृत्व.
नाही तर काही लोकांचं म्हणणं होतं की ही तुमची पळसदरीची योजना घ्या, त्याच्यात विस्ताराला काय वावच नव्हता. पण ते आणि तो रेल्वेच्या मालकीचा तलाव, ते मालकी द्यायला तयार नव्हते, त्यांचे रेट जास्त होते. पण तिथं सुद्धा आम्हाला खूप त्रास दिला, लढा लढा द्यावा लागला. पण आता तीच योजना कर्जतसाठी आहे. तरीसुद्धा आता वाढती गरज लक्षात घेता पाणी कमी येते कुठे कुठं, दाब कमी दाबाच्या याने पाणी मिळतं, तो सुद्धा प्रश्न आहे. ट्रॅफिकचा प्रश्न आहे आणि विजेच्या बाबतीतही तेच लपंडाव अलीकडे जो चालू झाला आहे त्याचाही परिणाम पाणी पुरवठ्यावर होतो. अशा ज्या कर्जत शहरापुरत्या ज्या समस्या आहेत त्या तर आहेतच, तर त्या आता हे परिवर्तन आघाडीला चांगलं यश नक्की मिळेल मला खात्री आहे. कारण मी
तुम्ही आल्यानंतर आता परिवर्तन होणार,
आता ते नागरिकांच्या बाबतीत आपण काही म्हणजे आत्मविश्वास नाही अशातला भाग नाही, पण मी स्वतःला ओव्हर एस्टिमेट कधी करत नाही. शेवटी लोकांचा निर्णय लोक घेतील.
लोकांना ग्राह्य धरत नाही.
हा म्हणजे आमचे आलो आलो आणि काय म्हणतात ते आमच्या आमच्याशिवाय कोणीच नाही, या ह्या विचारांचा मी नाही. लोकांच्यावर आपण सोपूया आणि जनता सुज्ञ आहे, ते नक्की चांगला निर्णय घेतील. या बाबतीत परिवर्तन आघाडीला निश्चित यश चांगलं मिळेल. आमच्याकडे टीम सगळी नगरसेवकी तिकीटाचं वाटप झालेलं आहे, कुठेही खतखत नाही, कुठेही त्याच्यामध्ये नाराजी नाही आणि खरोखर चांगले चेहरे, चांगल्या अनुभवी पण आणि अभ्यासू पण लोक आहेत, त्याचाही फायदा थेट त्या तुमच्या ह्याला होईल नगराध्यक्षपदाच्या त्या उमेदवारीला.
नगराध्यक्ष
आणि त्यामुळे ते आल्यानंतर निश्चितच काहीतरी चांगलं घडवू, परिवर्तन घडवू अशी मला खात्री आहे. त्याच्यामध्ये तुमच्यासारख्यांचं पण योगदान आम्हाला मला तर नक्की लागणार आहे की तुम्ही समाजामध्ये फिरत असता, तुमचे डोळे बघत असतात, कान ऐकत असतात, तर ज्या ज्या काही चांगल्या कल्पना ज्यांच्या कोणाकडून विरोधकांकडून आल्या त्यांच्याकडून सुद्धा त्यांचा निश्चित आदर केला पाहिजे.
स्वागत.
कारण विरोधक हा काय आपला शत्रू नाही. बऱ्याच वेळा लोक असं समजतात की विरोधक म्हणजे आपला जणू शत्रूच आहे, तर तो शत्रू नाही, तो विरोधक आहे.
तो कायमचा
नगरपालिकेची निवडणूक संपली, कुठली निवडणूक संपली की ते विरोध संपला पाहिजे तो. त्यानंतर त्यांच्याही काही सूचनांचं स्वागत करून एक चांगल्या प्रकारचं विकासात्मक काम आपण घडवण्यामध्ये यशस्वी होऊ अशी मला खात्री आहे.
सर, पंकज पाटील यांनी पक्ष का सोडला? काय नाराज होती, धुसफूस होती का नेतृत्व मान्य नव्हतं का?
त्याचं ते त्याच्या त्या छोट्याशा बाईटमध्ये त्यांनी त्याचे उदा उत्तर दिलेलं आहे, तर त्याचा अनुभव तोच जास्त सांगू शकेल. पण त्याला त्यांनी एवढंच सांगितलं की मला काम करण्यासारखी अनुकूल परिस्थिती नव्हती, याच्यामध्ये सगळं काय आलं, त्याचं अधिक बारकाईला बारकायामध्ये जाण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं.
हे होते बंधु पाटील, त्यांनी सुद्धा दिलखुलास आपल्याशी चर्चा केली. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा सुनील तटकरे असतील, या सगळ्या राजकीय नेत्यांसंदर्भामध्ये अनुभव सांगितलेला आहे. काँग्रेस कसा कमकुवत झाला, सर मूळ मुद्दा राहून गेला. सुधा घारेंचं नेतृत्व तुम्ही तुमच्या गावालेच आहेत, तर एक नवीन नेतृत्व कर्जतच्या राजकारणामध्ये येत आहे, कसं पाहताय? एक नवा नेतृत्वाबद्दल काय सांगाल? घारे
त्याच्या त्यांच्या वडिलांनाच मी शेतकरी कामगार पक्षातून काँग्रेसमध्ये आणलं आप्पांना, आणि मग ते चांगल्या तऱ्हेने आम्ही काम केलं.
आप्पा
त्यांना बाजार समितीचे मी सभापती बनवले, तिथेही त्यांनी चांगलं काम केलं. आणि अलीकडे मी बघतो का हे सुधाकर घारेंच्या रूपाने जे नेतृत्व आलं आहे, मी फार काय त्यांच्या जवळ कधी जा गेलो नाही, पण आता जे काय मी पाहतोय ना, अत्यंत चांगल्या तऱ्हेने कार्यकर्त्यांना मान सन्मान देणं, त्यांना विचारात घेणं, हे जे काही गुण त्यांच्यामध्ये मी बघतोय आणि विकासाचा एक दृष्टिकोन आहे. आणि तटकरेंसा तटकरे साहेबांसारखं प्रगल्भ हां प्रगल्भ नेतृत्व आहे आणि त्याचा फायदा ते घेतील असं मला वाटतं.
आशीर्वाद,
म्हणजे मी मागेही बोललो मी त्यांना की अपक्ष असूनसुद्धा एवढी मोठी झेप घेणं, सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवणं, जरी तटकरे साहेबांचा आशीर्वाद असला तरी त्यांचंसुद्धा कर्तृत्व, त्याच्या योगदान आहे, ते नाकारता येणार नाही आपल्याला.
योगदान. पण तुम्हाला असं वाटतं कमी वेळामध्ये एवढी मोठी संधी मिळाली की एवढा लीड घेणं, हे कसं पाहताय का?
आणि नाही नाही तेच मी सांगतोय की कार्यकर्त्यांना एकत्र ठेवणं, त्यांना त्यांच्या विश्वासाला पात्र राहणं ही सुद्धा एक फार मोठी गोष्ट आहे.
ते राष्ट्रवादीत
पण ते करण्यामध्ये हो पण ते करण्यामध्ये ते यशस्वी ठरलेत, त्यामुळं त्यांना भवितव्य भविष्य चांगलं आहे निश्चितपणे. आणि तटकरे साहेबांसारखा एक अनुभवी
गॉडफादर
नेता म्हणा, गॉडफादर म्हणा आहे, तर ते निश्चितपणे त्याची नोंद त्यांनी घेतलेली असावी. आणि शेवटी असं आहे की अ काय, ब काय आणि क काय, शेवटी समाजाचं काम, मतदारसंघाचं काम चांगलं व्हावं. अल्टिमेटली आपली अपेक्षा हीच असते की पक्ष निवडताना, हे निवडताना, नेता निवडताना चांगलं काम आपल्या हातून घडावं. तर तसं त्यांचा प्रयत्न दिसतोय, खूप चांगलं त्यांचं व्हिजन दिसतंय, काम करायची पद्धत दिसते, कार्यकर्त्यांना प्रेम देणं, त्यांना जवळ घेणं, कुणाचाही अनादर न करणं, ह्या ज्या गोष्टी आवश्यक असतात ना, त्या गोष्टी मला त्यांच्यामध्ये दिसत आहेत. बाकी आता आमचे शेजारी तर आहेतच आहेत, मधल्या काळात काही दुरावा निर्माण झाला होता, पण तो नाही, तो आता कोणी केला काय केला हा भाग आला येईल, त्याच्यावर आपण नंतर कधीतरी बोलू.
कुणा कुणी दुरावा केला होता?
आज बोलण्यासारखं विशेष काय नाही. आता ज्याचं शेवट गोड ते चांगलं, सगळंच गोड असं म्हणतात.
हे होते बंधु पाटील, त्यांनी सुद्धा दिलखुलास गप्पा गप्पा मारले.
धन्य
शेठ नमस्ते, तुम्ही खूप वर्षांनी आपण संवाद साधला,
धन्यवाद धन्यवाद. खूप खूप वर्षांनी, खूप वर्षांनी असेच भेटत चला. मला कोणाच्याही उणी दुणी काढण्यात, कोणावर टीका करण्यात बिलकुल
म्हणून आम्ही म्हणतो ना बंधू पाटलांसारखं व्यक्तिमत्व.
रस नाही त्याच्यामध्ये बिलकुल. आपण सगळे मिळून चांगलं काम करूया. समाजात अशी काही माणसं आहेत जी कुठल्याही पक्षामध्ये बांधलेली नाहीत, पण त्यांच्याकडे विचारशक्ती आहे. मी डोळे कान उघडे ठेवून फिरत असतो. तुमच्यासारखे तर आहेतच, पण इतरही काय असे म्हणजे
पण ज्या प्लॅटफॉर्मवर यायला पाहिजे ती लोक अजूनही येत नाहीयेत.
नाही येऊ ना, पण काहींना आपण आणायचं काम करू स्वतःहून. आता बघा, विधान परिषदे आणि लोकसभेच्या राज्यसभेमध्ये काही जागा राखीव आहेत बघा, ते एवढ्यासाठीच ठेवल्या गेलेल्या असतात.
हम्म
चांगले कलाकार, चांगले शास्त्रज्ञ, चांगले सामा साहित्यिक यांना निवडणुकीच्या माध्यमातून पुढे येणं शक्य नसतं किंवा त्यांचा तो प्रांतच नाही, पण त्यांच्या अंगी असलेल्या गुणाचा समाजाला, देशाला, राज्याला फायदा व्हावा म्हणून तर या जागा खऱ्या ठेवलेल्या आहेत.
नसतो गुणांचा.
ते आता राज्यकर्तेच आपापल्या पंटर यांना भरण्यासाठी वापरले जातात, ते आता तो याचा प्रश्न आहे. पण खरं त्याच्यामागे मूळ उद्दिष्ट आहे ते हे आहे. तर तसा प्रयत्न आपण आपण काय फार मोठे नेते नाही, पण कर्जतपुरता हा प्रयत्न मी सुदैवाने सगळं सुरळीत झालं तर नक्की करणार आहे. आणि अशा लोकांना या प्रवाहामध्ये आणून, म्हणजे पक्षात नाही, राजकीय याच्यात नाही, पण कर्जतच्या विकासामध्ये बाबा तुमच्याकडं काय व्हिजन आहे, तुमची काय भूमिका आहे, तुमच्या काय कल्पना आहेत, त्या सूचना घेऊन त्यांचा आदर करणं आणि त्या कशा तऱ्हेने कार्यान्वित होतील हे पाहणं, एवढं नक्की आम्ही करणार आहे.
हे होते बंधु पाटील, त्यांनी सुद्धा सांगितलं दिलखुलास गप्पा, कर्जतचा पॅटर्न असेल, कर्जतचा विकास आहे आणि सगळ्याच राजकीय पक्षाने एकत्र यायला पाहिजे. अर्थात कर्जतच्या विकासावर कुठलेही मतभेद न ठेवता कर्जतचा विकास करूया आणि आपण सोबत येऊया, अशा प्रकारचं आवाहन त्यांनी कर्जतकरांना केलेलं, कर्जतच्या राजकीय नेत्यांना केलेलं आहे. विकासावर गप्पा मारूया. धन्यवाद.
नमस्कार.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.